तिसरा भाग, ज्याला आपण म्हणूया जैविक गुण. जेवढे पण जीवाणू आहेत ते जमिनीच्या जैविक भागामध्ये येतात. आता हे जीवाणू आपल्यासाठी गरजेचे आहेत का, हे माहिती करून घेण्यासाठी आपण काय करू शकतो? आपण आपल्याच शेतातील माती घेऊ आणि तिचे दोन भाग करून लोहाराच्या भट्टीमध्ये त्यातील एक भाग एकशे साठ डिग्री सेल्सिअस ते पाचशे डिग्री सेल्सिअस तापमानात गरम करू आणि ती थंड झाल्यानंतर दोन्ही भागात बीज जर टाकले तर गरम केलेल्या भागात ते बीज कधीच नाही उगवणार. असं का? कारण एकशे साठ डिग्री सेंटीग्रेडपेक्षा जास्त तापमानात जे पण जीवाणू होते ते सर्व संपून गेले, म्हणून ते नाही उगवले. म्हणजेच बीज उगवण्याची प्रक्रिया ही जीवाणूंच्याच माध्यमातून होत होती. हे एक काम झालं. आता दुसरं काम बघा. आपण शेतकरी जेव्हा जमिनीत खत टाकतो त्यावेळी असं करतो का की पिकाच्या आजूबाजूची माती कोरून त्याच्या मुळ्या बघून खत टाकतो? नाही. आपण काय करतो? कसं पण खत फेकून येतो. आता खत तर मुळांच्या जवळ नाही पडत, ते कुठेही पडलेलं असतं. तरी पण जर दोन दिवसानंतर आपण पाहिलं तर पिकामध्ये बदल झालेला दिसून येतो. याचा अर्थ ते टाकलेलं खत पिकाला लागू पडलं, म्हणजेच खत आणि पीक यामध्ये काहीतरी हालचाल झालीय. मग काय झालं? खत चालून पिकाकडे गेलं की मुळ्या बाहेर येऊन खत खाऊन परत आत गेल्या? नाही, असं काही नाही झालं. या कामामध्ये सर्वात महत्त्वाचं काम जीवाणूंचं असतं. मला सांगा, जे खत आपण टाकतो ते खत पीक एकाच वेळेला घेतात का? नाही. मग जे खत आपण टाकतो ते स्वतःला जमिनीत साठवून ठेवू शकतं का? नाही. तर जीवाणू काय करतात? शेतकरी जी खतं टाकतो त्यांना साठवून ठेवून पिकांना जशी गरज लागेल त्यानुसार ती खतं पिकात पोहोचवण्याचं काम करतात. हे महत्त्वाचं काम पण जीवाणूंच्याच माध्यमातून होतं. आता तिसरं काम. बरीच अशी तत्व आहेत जी पिकं असतात त्या स्वरूपात कधीच घेत नाहीत. तुमच्या भाषेत सांगायचं तर समजा गहू घेतले. गहू आपल्या खाण्यासाठी असतात. जर मी तुम्हाला एक प्लेट भर गहू खायला दिले तर तुम्ही खाणार का? नाही.
तर काय करणार? त्याचं पीठ कराल, त्याची चपाती बनवाल आणि मग खाल. याचा अर्थ असा की ज्या स्वरूपात आहे त्यातून दुसऱ्या स्वरूपात बदललं तरच खाऊ शकणार. त्याचप्रमाणे फॉस्फरस, सिलिकॉन यासारखी जी तत्व आहेत ती आहे त्या स्वरूपात पिकं कधीच घेत नाहीत. त्यांना दुसऱ्या स्वरूपात बदलण्याची गरज असते. त्यांना घुलनशील बनवावं लागतं. हे काम जीवाणूंच्याच माध्यमातून होतं. जर आपण फॉस्फरस जमिनीत टाकला आणि त्या ठिकाणी जीवाणूच नसतील तर तो फॉस्फरस जमिनीत तसाच पडून राहील, तो पिकासाठी वापरलाच जाणार नाही. आणि तुम्ही विचार कराल, मी तर पिकात टाकलंय तरी पण फॉस्फरसची कमतरता का आली? मग तुम्ही काय करणार? परत फॉस्फरस आणून टाकणार आणि असं केल्यानं आपला खर्च वाढतो. याचा अर्थ हा की ही सर्व तत्व उपलब्ध स्वरूपात पिकांमध्ये पोचवण्याचं महत्त्वपूर्ण काम जीवाणूंच्याच माध्यमातून होतं. आता कार्बन आणि नायट्रोजनच्या संबंधाबाबत तुम्हाला कल्पना आहे का? तर बघा, पिकाला सगळ्यात जास्त प्रमाणात जे तत्व लागतं ते नायट्रोजन. पण जमिनीत जितक्या जास्त प्रमाणात कार्बनची आवश्यकता असेल तितके नायट्रोजन पिकांना चांगल्या प्रकारे उपलब्ध होते. अर्थातच जमिनीतील कार्बनचे प्रमाण कमीत कमी एक टक्का ते दीड टक्का असणे आवश्यक आहे. तसेच पिके आणि माती परीक्षणानुसारही त्याची मात्रा ठरवता येते. आता शेतकरी काय करतो? नायट्रोजन टाकून सुद्धा नायट्रोजनची कमतरता दिसून आल्यानंतर पुन्हा नायट्रोजन आणून शेतात टाकतो. खरं तर शेतात कार्बनच्या कमतरतेमुळे पिकात नायट्रोजनची कमतरता आली आहे. आता जमिनीत जर कुठलेही तत्व जसे nitrogen, phosphorus, potash, copper, zinc, sulphur या व्यतिरिक्त कुठलेही तत्व कमी असेल तर आपण बाजारातून विकत आणून टाकू शकतो. पण कार्बनची कमतरता असेल तर तो बाजारात विकत मिळतो का? नाही. कार्बन जमिनीत उपलब्ध करण्याचा एकच मार्ग आहे, शेणखत किंवा कंपोस्ट खत. आता हे शेणखत किंवा कंपोस्ट खत काय आहे? हे मोठ्या पातळीवरचं तत्वांचं विघटन आहे. शेणावर प्रक्रिया होऊन ते खतामध्ये परावर्तित होतं आणि जो काही शेतातील काडी कचरा, पालापाचोळा हा मोठ्या पातळीवर कुजल्यानंतर कंपोस्ट तयार होतं. जेव्हा शेतकरी हे सर्व शेतात टाकतो तेव्हा जीवाणू त्यावर प्रक्रिया करून या खताचं सूक्ष्म पातळीवर विघटन करून त्याच्या आतमध्ये जी तत्व असतात ती काढून पिकांपर्यंत पोचवल्यानंतर जो भाग उरतो तो कार्बन असतो. याचा अर्थ हा की जमिनीमध्ये कार्बन उपलब्ध करण्याचे सर्वात महत्त्वाचे काम पण जीवाणूंच्याच माध्यमातून होते.
आता पिकांच्या वाढीसाठी हार्मोन्सची आवश्यकता असते. रोपांना फुलांवर येण्यासाठी आणि फुलाला फळामध्ये बदलण्यासाठी सुद्धा हार्मोन्सची आवश्यकता असते. हे हार्मोन्स तयार करण्याचे काम सुद्धा जीवाणूच करतात. आता रोपाला वेगवेगळ्या आजारांपासून, कीटकांपासून बचाव करण्यासाठी स्वतःमध्ये औषध तयार करायची असतात. बघा, कधी कधी आपल्या शरीरावर काही कापलं तर बिना औषधानं ते बरं होतं. कधी कधी एखाद्या तंदुरुस्त माणसाला जर ताप आला तर बिना औषधानं तो बरा होतो, कारण आपलं शरीर आतल्या आतमध्ये औषधे त्यासाठी बनवत असतं. त्याचप्रमाणे पिकामध्ये ही जी काही ताकद आहे ती जीवाणूंच्या माध्यमातून तयार होते. आता पहिल्यापासून बघितलं तर बी उगवण्याचं काम, आपण जी खते टाकतो ती स्वतःकडे साठवून पिकांपर्यंत पोचवण्याचं काम, तसंच तत्वांना दुसऱ्या स्वरूपात बदलून पिकांपर्यंत पोचवण्याचं काम, तसंच कार्बन जमिनीत उपलब्ध करण्याचं काम, जोडीने हार्मोन्स बनवण्याचे काम आणि औषधे तयार करण्याचे काम, ही सर्व महत्त्वपूर्ण कामे याच जीवाणूंच्याच माध्यमातून, याच जमिनीच्या जैविक गुणांच्या माध्यमातून होतात. तर आता मला सांगा, आजपर्यंत शेतकऱ्यानं या जैविक भागावर किती काम केलंय? मी शेतकऱ्याला एक प्रश्न विचारतो की शेतीचा मजूर कोण आहे? तर शेतकरी म्हणतो, मीच शेतीचा मजूर आहे, मीच दिवस रात्र शेतामध्ये राबत असतो. जर शेतकरी मजूर आहे तर मी शेतकऱ्याला हातात एक बी देतो. शेतकरी स्वतः त्याला अंकुरित करू शकतो का? नाही. शेतकऱ्याच्या खिशात शंभर गोणी खत आणून शेतात टाकण्याची क्षमता असेल, पण तो एकतरी खताचा दाणा उचलून पिकामध्ये घुसवू शकतो का? नाही. तर मग शेतकरी शेतीचा मजूर आहे का? नाही. शेतकरी फक्त सप्लायर आहे. शेतीची जी पण गरज आहे शेतकरी फक्त ते सप्लाय करायचं काम करतो. खरा मजूर तर जीवाणू आहे, जो शेतात जमिनीमध्ये काम करून शेतकऱ्याला पीक आणि उत्पादन देतो. याचा अर्थ हा की शेती हा शेतकऱ्याचा कारखाना आहे आणि त्याचा मजूर आहे जीवाणू. आणि आजपर्यंत शेतकऱ्याला हे माहिती नाही की याचा खरा मजूर कोण आहे. तर बघा, आजच्या तारखेला शेतामध्ये आपल्याला काय समस्या आहेत. जे बी आपण लावतो ते नीट उगवत नाही. जी रोपं उगवतात त्यांचं पोषण चांगल्या प्रकारे होत नाही. रोपांना फुलं चांगल्या प्रकारे येत नाहीत. जी फुलं येतात ती चांगल्या प्रकारे फळात परावर्तित होत नाहीत. शेतीत रोगराई वाढलीये. या साऱ्या समस्या, ही कामं जीवाणूंच्या माध्यमातून होत होती ती आज होत नाहीत.